हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत फोर टक ब्लाऊजचे कटिंग. हे पहा, मी एक सोबत दोन ब्लाऊजचे कटिंग करणार आहे. दोन मी अस्तरचे कापड घेतलेले आहे आणि ते एकावर एक ठेवून व्यवस्थित असे सरळ करून घ्यायचे. बघा, आता मी ब्लाऊजवरनं त्याचं कटिंग करणार आहे. ब्लाऊजवरनं उंची घ्यायची आहे. बघा, मी याप्रमाणे उंची घेत आहे. उंची आहे साडेतेरा इंच आणि गळा आहे नऊ इंच. हे पहा, पहिले आपण उंची टाकून घ्यायची. उंची आहे साडेतेरा इंच, तर मी साडे चौदावर मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण शोल्डर टाकणार आहोत. हे पहा, शोल्डर टाकले मी साडेपाच इंचावर. हे चौतीस इंच मापाचं ब्लाऊज असल्यामुळे मी शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे आणि मोंढा सहा इंच घेतलेला आहे. बघा, आणि मोंढ्याच्या लाईनीवर आपण छातीचे माप टाकणार आहोत. तर छाती आहे चौतीस इंच इंच तर त्याचा चौथा भाग म्हणजे साडेआठ आणि दीड इंच शिलाईसाठी. याप्रमाणे मी मापे टाकून घेतलेले आहे. बघा, मी थोडंसं मार्जिन जास्त घेते, दोन इंच, म्हणजे साडेदहा इंचाची आपली ब्लाऊजची घडी झालेली आहे. याप्रमाणे मापे टाकून झाल्यानंतर आपण असा चौकोन तयार करून घेतला. त्यानंतर आता मी गळ्याचं माप टाकणार आहे. तर गळ्याचं माप मी जे ओपन गळा असतो म्हणजे गळा रुंदी ती अडीच इंचावर घेतली. गळा आहे नऊ इंच, म्हणजे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून साडेनऊ इंचावर गळ्याचं मार्क करून घेतलं आणि गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा, गळा गोल आहे. त्यानंतर आपण मोंड्याचं माप टाकणार आहोत. मोंड्याचं मी हा मी बॅक साईडचा कट करून दाखवते. तर मी एकच मोंड्याचं माप टाकलेलं आहे दीड इंचावर, आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण बॅक साईडचं कटिंग करून घेणार आहोत.
बॅक साईडचा गळा कट आपण नंतर करणार आहोत. आता आपण जे बॅक साईडचं कटिंग केलेलं आहे ते आपण उरलेला जो कापड असतो त्यावरती ठेवून घ्यायचा आहे. बघा, खालच्या बाजूने आपल्याला योग पट्टी लावायची आहे, त्यासाठी मी दोन इंच मायनस करून कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. याप्रमाणे ठेवून सर्व बाजूने मार्क करून घ्यायचं आहे. आपला जो मोंढ्याचा आकार द्यायचा आहे त्यासाठी मी चौकोन आखून घेतला आणि आतील मोंढ्याचा आकार पाऊण इंचावरती देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला आपलं हे फोर टक्सचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला टक्स मारल्यानंतर जो कापड आहे तो कमी पडतो, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच कमरेच्या बाजूने मार्जिन घ्यायचं असतं. आता आपण पुढच्या गळ्याचं माप टाकून घेऊ. तर गळा रुंदी आहे अडीच इंच आणि पुढचा गळा आहे सहा इंच, तर अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजे साडेसहा इंचावर मार्क करून चौकोन आखून घ्यायचा. हे पहा, याप्रमाणे चौकोन आखून घेतल्यानंतर पुढच्या गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आणि गळ्याच्या बाजूने थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आपण कटोरी ब्लाऊजला घेत नाही कारण आपण कटोरी वाढवून घेतो, तर इथे आपण पाव इंच एक्स्ट्रा का घेतोय तर आपल्याला हुक आणि आयच्या पट्टीसाठी. आणि नंतर आपण हे असं कट करून घ्यायचं आहे. हा आहे आपला पुढचा भाग, ब्लाऊजचा पुढचा पार्ट. आता मी पुढचा मोंढा कट करून घेतलेला आहे. हे बघा, म्हणजे पुढचा जो फ्रंट फ्रंट साईड आपण जी कटिंग केलेली आहे त्यात आपण दोन इंच मायनस करून कट केलेलं आहे. आता आपण जे आपण टक्स मारतो, फोर टक्सचा ब्लाऊज असल्यामुळं त्यासाठी मी बघा वरतून टक्स पॉइंट मोजून घेतला आणि त्याच खाली बरोबर सेंटरला टक्सचं मार्जिन करून घेतलेलं आहे. खालचा जो टक्स आहे तो दोघं बाजूने अर्धा अर्धा इंच घेऊन टक्स घ्यायचा. हे पहा, आणि बटन पट्टीच्या बाजूचा टक्स पण मध्ये सेंटर करून घ्यायचा आहे. हा आहे कमरेच्या साईडचा आणि हा आहे मोंड्याच्या साईडचा. हे पहा, याप्रमाणे टक्सचं मार्जिन करून घ्यायचं. हे झाले आपले बॅक साईड आणि फ्रंट साईड दोघं बाजूचं कटिंग झालेलं आहे. आता मी बॅक साईडचा मागचा जो गळा आहे तो कट करून घेते. आता मी बाहीचं कटिंग करून घेते. ती बाहीची घडी मी मोंड्याच्या आकार मोजून घेत असते. बघा, अस्तरचा कपडा कमी आहे त्यामुळे मला एका बाजूने बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे. आता मी बाहीची घडी करून घेतलेली आहे नऊ इंचावरती. आता बघा, पहिले आपण उंची टाकून घ्यायची आहे.
उंची टाकल्यानंतर मोंढ्याचा आकार जो आहे तो मी सव्वा तीन इंचावर दिलेला आहे. बाहीचा मोंढा आणि याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा. दंडघेर मोजून त्यामध्ये शिलाईसाठी दीड इंच मार्जिन करून याप्रमाणे लाईन ओढून कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. मध्ये सेंटरला मी एक कट मारून घेतलेला आहे. आता मी पुढच्या भागाचा जो मोंढ्याचा आकार दिलेला आहे तो पण कट करून घ्यायचा. बाहीला मी एका बाजूने जॉईंट देणार आहे, त्यामुळे एका बाजूने बाहीचा आकार थोडा वेगळा दिसतो, कारण आपल्याकडे कपडा कमी असल्यामुळे. हे बघा, दुसरा कपडा पण उंचीला कमी आहे म्हणून मी थोडासा दुसऱ्या कपड्याला पण जॉईंट देणार आहे खालच्या बाजूने. हे बघा, आता मी क्रॉसपट्टीचं कटिंग करते. साडेदहा इंच मोजून घ्यायचं आहे. एका बाजूने बटनाच्या बाजूने तीन इंच घ्यायचं आणि कमरेच्या बाजूने अडीच इंच आणि कटिंग करून घ्यायची. आपण जेव्हा उंचीमधून दोन इंच मायनस केले त्यानंतर आपण इथे तीन इंच एक इंच एक्स्ट्रा घेतलं म्हणजे आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे, म्हणून आपण एक इंच जास्तीचं घेतलेलं आहे. हे बघा, आता आपलं अस्तरचं सर्व कटिंग झालेलं आहे. आता मी तेच अस्तर ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेते. अस्तरचं कटिंग झाल्यानंतर मी ते ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे पहा, दोन्हीही ब्लाऊज पीस मी एक सोबत कटिंग करून के कटिंग केले आणि दोघी पण ब्लाऊज पीस कट करून घेतले. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझं कटिंग आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.